तरुण मुलांच्या अ, पानटपरीवर नशिले पदार्थ मिळत असल्याबाबतची माहिती अ, मिळत मिळत होती. त्या अनुषंगाने यवत पोलिसांच्या हद्दीत अ, वे वेळोवेळी टपऱ्या चेक केल्या जात आहेत. अशाच पद्धतीने अ, चौफुला या ठिकाणी अ, पुणे सोलापूर हायवे लगत एका टपरीत बंटा नावाची अंमली पदार्थाची गोळी विकली जात असल्याची माहिती मिळाल्याने आज या ठिकाणी फॉरेन्सिक टीम, अ, सरकारी पंच, सध्या निवडणूक हे असल्यामुळे फ्लाईंग स्क्वॉडही त्यासोबत आहे आणि त्याचबरोबर पोलीस पथक यांनी या ठिकाणी अ, छापा टाकून अ, पडताळणी केली असता प- गोळ्या त्या बंटा गोळ्याचे साचेट मिळून आलेले आहेत आणि त्याची पुढे अ, हे करून अ, जप्त करून फॉरेन्सिक टीमच्या मदतीने ते ताब्यात घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
आज आज दौंड तालुक्यात.
या या प्रकारे चेकिंग चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी सापडतील त्या ठिकाणी नक्कीच अशी कारवाई करून एन डी पी एस कायद्याखाली गुन्हे दाखल करण्यात येतील.